नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 21 जुलै 2025 पेरूचं 16वं यशस्वी मार्गदर्शन शिबिर नाहीये, जनजागृती शिबिर. सगळ्या गोष्टी समजायला पाहिजे. हे आम्ही सुखसागर हॉटेल, ढकांबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक इथं घेत आहोत. खेडकर सरांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. त्यांनी हे सगळं त्याचं व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. विषय महत्वाचा आहे खरा, आपल्याला विषय समजून सांगायचा. आपले शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी, त्यांनी एक विषय, त्यांचा एक प्रश्न होता, त्या प्रश्नाचं उत्तर आमच्या सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. ते उत्तर देण्याच्या पहिले प्रश्न काय आहे तो प्रश्न आपण ऐकून घेऊया. महत्वाचा प्रश्न त्यांनी विचारला, विचारा भाऊ.
माझं नाव गणेश लक्ष्मण घुगे, तळेगाव. माझा प्रश्न असा आहे की आपण एकदा छाटणी केल्यानंतर 6 महिन्याचं झाड झाल्यानंतर छाटणी केल्यानंतर जर ते नंतर छाटणी न घेता कंटिन्यू जर शेंडा स्टॉप करून जर त्याच्यावर माल घेतला तर काही झाडाला प्रॉब्लेम येतो का? हाच माझा प्रश्न आहे.
सुंदर प्रश्न त्यांनी विचारला, बरोबर. त्यांचा प्रश्न सगळ्यांना समजला का आता? जो मगाचा होता की बाबा मी समजा 6व्या महिन्यात घेतला, छाटणी घेतली मी, आणि छाटणी घेतल्यानंतर एकदा छाटणी घेतली, जसं मी म्हणत होतो 6-7 महिन्यात, 6 म्हणजे 6 महिन्याच्या पुढे, 7 महिन्याच्या पुढे तुम्ही काय करायला पाहिजे, छाटणी घ्यायला पाहिजे. झाड तेवढं मॅच्युअर्ड होतं 8व्या 9व्या महिन्यात. जेव्हा त्यांचा प्रश्न असा आहे, जेव्हा तुम्ही छाटणी घेता, एकदा छाटणी घेतली ना, मी परत छाटणी घेणार नाही. मी काय करणार आहे, आता छाटणी घेतली, तुमचं तुम्हाला फ्रुटिंग वगैरे सगळं येणार आहे, बरोबर? म्हणजे तुमचे फळधारणा होणार आहे, फळं चालू होणार, सगळं होणार. पण ते करताना मला पुढचं नियोजन करायचंय, तर मी काय करणार आहे, शेंडा 6 पानाच्या पुढे गेलं तुम्ही, 8 पानं, जोडीचे 8 पानं म्हणतो मी, त्याच्या पुढे गेलं, शेंडा स्टॉप जर केला तुम्ही, मी शेंडा स्टॉप करणार. आणि शेंडा स्टॉप केला की मी मगाशी काय सांगितलं, पेरूच्या ह्याच्यात काय, शेंडा स्टॉप केल्यानंतर लगेच जे नवीन फुटवे येणार आहे ते लगेच सेटिंग घेऊन बाहेर येणार आहे, कळ्या तुम्हाला मिळणार आहे, पुढचं उत्पादन तुमचं चालू होणार आहे. 100% तसं केलं तर काहीही हरकत नाही. त्याच्यासाठी तुम्ही काय, झाडावरती फ्रुटिंग आहे, दुसरी स्टेज म्हणजे झाड कन्फ्युज अवस्थेत आहे आता. फोमिंग केलंय तुम्ही, फोमिंग झालंय, सगळं झालंय, बरोबर. त्याला साईज पण करायची आहे, पुढे लगेच तुम्ही काय करणार आहे, स्टॉपिंग करणार आहे पुढचं. म्हणजे तुमचं खत व्यवस्थापन तुम्हाला कसं कसं असायला पाहिजे प्रॉपर, आणि तसं कंटिन्युएशन मध्ये करत गेलं तर तुम्हाला चांगलं उत्पादन मिळणार आहे, शंका नाहीये. नियोजन खताचं व्यवस्थित असायला पाहिजे. दुसरी गोष्ट, झाडाची जी हाईट आहे, हाईट तुमची वाढत जाणार आहे. मी फोमिंग करताना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय येतो, एक दोन एखाद्या पूर्ण वर्षापर्यंत ठीक आहे, फोमिंग करताना जेवढं तुम्ही हाईटला जाणार तेवढं तुम्ही फोमिंग, एका झाडाला 100च्या वरती फोमिंग असणार आहे. आणि तुम्ही तिथं आपण गोडी, आपण काय म्हणतो त्याला, हा, किंवा खुर्ची वगैरे घेऊन किंवा काय अशा प्रकारे आपण त्याला फोमिंग करू शकत नाही. हार्वेस्टिंगचे प्रॉब्लेम येणार आहे. त्याच्यामुळे आपण सेंडा स्टॉप करून एखादं उत्पादन घेऊ शकतो, दुसऱ्यापर्यंत जाऊ शकतो, पण हे कंटिन्युअस ठेवू शकत नाही. ठेवलं तर तुम्हाला बाकीचं मॅनेजमेंट तसं ठेवावं लागणार आहे. आणि झाडाचं किंवा लागवड करतानाचं अंतर तुम्ही कसं असायला पाहिजे त्यावेळेस? जास्त असायला पाहिजे, कारण की तुमचं झाड तेवढं मोठं होणार आहे. मालेगावचे माझे शेतकरी आहेत, तुमच्या पद्धतीने काम करता. 12 फुटाचं पेरूचं झाड आहे, 250 ते 300 फोम ते एका झाडावरती लावता, 200 ते 400 ग्राम पर्यंत फळ काढता. कमी झाडांमध्ये जास्त उत्पादन घेतात. कोणत्या पद्धतीने? या पद्धतीने. म्हणजे फक्त घ्यायला काही हरकत नाहीये, फक्त एका पर्टिक्युलर स्टेज पर्यंत. पुढे आपल्याला मजुरांचा प्रॉब्लेम, फोमिंगचा प्रॉब्लेम, त्याच्यानंतर फळ तोडण्याचा प्रॉब्लेम, हे प्रॉब्लेम येणार आहेत. म्हणून करताना तुमचं नियोजन तसं असेल तर नक्की तुम्ही करू शकता, पण ते काही ठराविक लिमिट पर्यंतच. सगळ्यांना समजलं का? याच्यात कुणाला काही सांगायचं असेल तर सांगू शकता, एक्सपर्ट लोक आपल्याकडे आहेत. भाऊ, तुम्हाला काही सांगायचं का? सर्वांना समजलं का की नाही समजलं? ओके, धन्यवाद.